नमस्कार, मी वैद्य संतोष भगवान नगरे, आयुर्वेदाचार्य म्हणजे BMS, नाथ नाडीतज्ञ व पंचकर्मतज्ञ, श्री विश्वहंस Ayurveda चिकित्सालय व पंचकर्म सेंटर इंदापूर येथे गेली 14 वर्षापासून मी सेवा देत आहे. तसेच पंढरपूर येथे प्रत्येक शुद्ध एकादशीला नामदेव पायरी शेजारी 9 ते 4 मोफत Ayurveda सेवेसाठी मी जात असतो. तर आज आपला विषय आहे Ayurveda आणि Ayurveda जीवनामध्ये त्याचं काय महत्त्व आहे, आयुर्वेदाचं प्रयोजन काय आहे. सुरुवातीला आपण Ayurveda बघूया. आयुर्वेदाची जी फोड आहे त्याला आयुष्यवेदा असं म्हणतात. Ayurveda, आयुष्याचा जो वेद आहे त्याला Ayurveda म्हणलेला आहे. अथर्ववेदाचा हा उपवेद आहे. 5000 वर्षापासून चरक संहिता, सुश्रुत संहिता, वाग्भट संहिता अशा अनेक ग्रंथातून हा Ayurveda श्लोकांमध्ये, संस्कृत शब्दांमध्ये मांडलेला आहे. आणि पूर्वीची भारतीय परंपरा जी म्हणतो आपण, तशी ही आयुर्वेदाची परंपरा आहे. त्याच्यामुळं भारतीय मूळ चिकित्सा म्हणायला काय हरकत नाही. आपण प्रतिज्ञा म्हणताना म्हणतो की सर्व भारतीय परंपरांचा मला अभिमान आहे, तसा सर्व भारतीयांना आपल्या ह्या परंपरेचा अभिमान असावा. गेली 150 वर्षापासून आधुनिक शास्त्राची सुद्धा भरपूर भरभराट भारतात जरी झालेली असली तरी काही कारणांमुळे Ayurveda थोडासा मागे पडलेला आहे. ते कारण आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नंतर कधीतरी बघूया. तर आयुर्वेदाचं प्रयोजन काय आहे? स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य व्याधी प्रशमनम च. स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे स्वस्थ माणसाला स्वस्थ स्वास्थ्य ठेवणे, म्हणजे त्याला निरोगी माणसाला निरोगी परत ठेवणे, हे एक आमचं आयुर्वेदाचं पहिलं प्रयोजन आहे. आणि आतुरस्य व्याधी परिमोक्षणम म्हणजे आतुर म्हणजे रोग्याला किंवा व्याधीग्रस्त किंवा विकारग्रस्त माणसाला बरं करणं, असे दोन प्रयोजन आयुर्वेदामध्ये येतात. मग याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये कोणत्या कोणत्या चिकित्सा पद्धतीचा संबंध येतो? तर याच्यामध्ये रोगनिदान हे नाथनाडी परीक्षा किंवा नाडी परीक्षणाद्वारे किंवा काही लक्षणाद्वारे आम्ही शोधून काढतो. प्रत्येक वेळेसच रिपोर्टचा आणि त्या लक्षणांचा संबंध येईलच असे नाही. प्रत्येकाची प्रकृती वेगळी, वात, पित्त, कफ अशी वेगवेगळी प्रकृती असते. देश उष्णकटिबंध, शीतकटिबंध अशा देशानुसार वेगवेगळे आजार असतात. त्याच्यामुळे प्रकृती आणि देश ह्याच्यानुसार आजारांचं निदान करावं लागतं. एका माणसाला जर आम्लपित्त असेल तर 9 माणसाला वेगवेगळ्या 9 प्रकारच्या औषधं आम्हाला त्यांच्या प्रकृतीनुसार द्यावे लागतात. आता आयुर्वेदाचं महत्व काय आहे? तर Ayurveda हे शास्त्र मुळापासून बरं करणारं शास्त्र आहे.
केवळ कावळेपुरतं किंवा वातापुरतं हे शास्त्र मर्यादित नसून सर्व मोठमोठे दीर्घकालीन आजार म्हणजे नखापासून, डोक्यापासून ते नखापर्यंत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे मेंदूचे विकार, हृदयविकार, किडनीचे मोठे मोठे आजार, गर्भसंस्कार, मूलबाळ न होणे, मुतखड्यासारखे आजार, पाठीच्या मणक्याचे आजार जे काही आपण आहेत, असे मोठमोठे आजारांसाठी Ayurveda शास्त्रामध्ये चांगले प्रकारचे औषधं आहेत. आता आयुर्वेदाचा एक वेगळा भाग म्हणजे पंचकर्म. तर आपण जशी गाडीची सर्व्हिसिंग करतो त्या पद्धतीनं पंचकर्म चिकित्सेमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं शरीरामधील वात, पित्त, कफ दोष हे बाहेर काढले जातात. यातले मुख्यतः 5 पंचकर्म मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये बस्ती ही वाताची चिकित्सा आहे, वमन म्हणजे उलट्याद्वारे दोष बाहेर काढले जातात, हे कफाची चिकित्सा आहे. विरेचन म्हणजे जुलाबा वाटे दोष बाहेर काढले जातात, ह्याला पित्ताची चिकित्सा आहे. रक्तमोक्षण म्हणजे जळवा किंवा तुंबडी किंवा आलाबू लावून रक्त काढणे हे रक्ताची चिकित्सा आहे. नस्य म्हणजे नाकाद्वारे औषधी द्रव्य टाकणे आणि हे मेंदूचे विकार किंवा मानेचे आजार याच्यासाठी उपयोगी पडतो. असं हे Ayurveda शास्त्राचं आपल्या जीवनामध्ये महत्व आहे. तर थोडक्यात काय, आजचं तात्पर्य एकच की योग्य अनुभवी वैद्याकडे गेल्यास नाडी परीक्षा दाखवून योग्य निदान करून चांगल्या पद्धतीचे औषध जर घेतल्यास आपण मोठमोठ्या शुगर सारख्या सुद्धा आजारापासून किंवा डायबेटिक वुंड सारख्या सुद्धा आजारापासून आपण बाहेर पडू शकतो. आजच्या पुरती तुम्हाला दिलेली माहिती ही पुरेशी आहे असं मी समजतो आणि परत आपण भेटूया परत नवीन व्हिडिओमध्ये. मला भेटण्यासाठी माझा पत्ता आहे श्री विश्वहंस Ayurveda चिकित्सालय व Panchakarma centre, Bangale building, Kalthan road, doctor Thombare hospital समोर, इंदापूर. तसेच आपली एक ब्रँच आहे पुणे येथे SP कॉलेजच्या पाठीमागे. तिथं SP कॉलेजच्या पाठीमागे आपण पहिला ते तिसरा रविवार या ठिकाणी आपण भेटतो. नमस्कार.